shreeswamisamarth. दत्त जयंती जवळ आली की मन काहीतरी वेगळंच जाणवतं. घरात एक गोड कंपन पसरतं, जणू कुणीतरी न दिसणारा हात आपल्याला सतत स्पर्श करून जातो आणि तो सांभाळतो असं वाटतं. मंडळी, अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस हे दिवस साधे नाही आहेत. हा काळ दत्तांच्या उपासनेसाठी सोन्यासारखा आहे आणि या दिवसात जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलात ना, तर आयुष्यातला अनेक वर्षांचा अडथळ्यांना, दुःखांना, तणावांना आणि भीतीला जणू दार बंदच होतं. मंडळी, गुरुचरित्र का वाचायचं? गुरुचरित्र म्हणजे एक फक्त पुस्तक नाही, ते आहे औषध, रक्षण, मार्गदर्शन आणि गुरुकृपेचं द्वार आहे. जेव्हा मन अस्थिर असतं, घरात कलह, कामात अडथळे येतात, आरोग्यात त्रास होतो, नोकरीत ताण असतं, तेव्हा हे पुस्तक जणू औषध म्हणून उपचार करतं. मंडळी, दत्तजयंती दोन हजार पंचवीस या काळात पारायण करणं सर्वोत्तम का असतं? कारण या दिवसात दत्ततत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं. भक्तांच्या प्रत्येक हाकेला ते त्वरित प्रतिसाद देतात. म्हणूनच अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर हा संपूर्ण कालावधी पवित्र आहे. या काळात दत्तांचं स्मरण, वाचन, उपासना केल्यावर फळ अनेक पटींनी वाढतात. मंडळी, आता आपण बघूया गुरुचरित्र पारायणासाठी आवश्यक साहित्य. गुरुचरित्र पुस्तक, पाट किंवा मग चौरंग, स्वच्छ कापड, लाल किंवा पिवळं, तुपाचा दिवा, अगरबत्ती, उदबत्ती, तांदूळ, रांगोळी, फुलं, नैवेद्यामध्ये साखर, केळी, खीर किंवा मग तुमच्यानुसार काहीही पण चालेल, आणि एक पाण्याचा कलश. मंडळी, आता आपण बघूया घरगुती सोपी आणि सुंदर पूजा मांडणी. सगळ्यात आधी देवघर स्वच्छ करा. पवित्र ठिकाणी पाट ठेवा. त्यावर स्वच्छ लाल किंवा पिवळा कपडा अंथरा. तिथे दत्तांची प्रतिमा किंवा गुरुचरित्र पुस्तक ठेवा. त्यानंतर एक छोटंसं स्वास्तिक काढा. तांदूळ किंवा मग रांगोळीनी तुम्ही छोटंसं स्वास्तिक काढू शकता. त्यानंतर मंडळी, चौरंगासमोर एक दिवा लावा, अगरबत्ती, धूप लावा. त्यानंतर मंडळी, दत्ताच्या फोटोला किंवा मूर्तीला गंध, हळद, कुंकू, अक्षता लावून फुलं अर्पण करा. मंडळी, ही तयारी झाली की जणू तुमचं घर दत्त मंदिरच होतं. मंडळी, आता आपण बघूया पारायणाचा पहिला टप्पा. मंडळी, पारायण करताना नेहमी खाली बसू नये. आसन ठेवून त्यावर बसावे आणि एक छोटासा पाण्याचा ग्लास समोर ठेवावा आणि थोडंसं पाणी हातात घेऊन आपलं शुद्धीकरण करावं.
आणि पारायणाला बसताना प्रथम संकल्प घ्यावा आणि म्हणावं, दत्त महाराज, तुमच्या कृपेने माझ्या घराच्या सुखासाठी, शांतीसाठी, आरोग्यासाठी आणि आयुष्यातील योग्य मार्गदर्शनासाठी मी हे गुरुचरित्र पारायण करत आहे. जी शक्ती, जी वेळ, जी बुद्धी मिळेल ते तुम्हीच मला द्यावी. जे काही करेन ते तुमच्याच कृपेने करेन, असा संकल्प घ्यावा. मंडळी, आता आपण बघूया की पारायण कसं करायचं. गुरुचरित्राला फार नियम लागत नाही, कारण हे पुस्तक गृहस्थ लोकांसाठीच बनलेलं आहे. आणि रोज किती अध्याय वाचावे? तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेवढे अध्याय रोज वाचता येतील तेवढे तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जर रोज दोन अध्याय वाचणं सोपं वाटत असेल तर तुम्ही दोन वाचू शकता. चार अध्याय जर तुम्हाला वाचणं सोपं वाटत असेल तर तुम्ही चार वाचू शकता. किंवा मग गुरुवारी तुम्हाला जर सात अध्याय वाचणं जमत असेल तर ते अतिशय शुभच मानलं जातं. पण मंडळी, या सगळ्या गोष्टींसाठी नियम नाही, फक्त तुमची श्रद्धा हवी आहे. मंडळी, आता आपण बघूया वाचनाची पद्धत. बसून शांत मनाने, शब्द अडले तरी काही हरकत नाही. आवाज मोठा नको, पण ऐकू येईल असा असावा. अर्थ समजला नाही तरी अपराध नाही. पुस्तक जमिनीवर ठेवू नका. पुस्तक तुमच्या हातात वाचताना किंवा मग पाटावर ठेवा. मंडळी, आता आपण वाचनाची वेळ कोणती ती बघूया. सकाळ किंवा संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्ही वाचू शकता. ज्यावेळी मन शांत असेल त्यावेळी तुम्ही वाचला तर अतिच उत्तम होईल. त्यानंतर मंडळी, स्त्रियांसाठी नियम म्हणजेच मासिक पाळी आली तर मासिक पाळी आली तर पारायण थांबवा, गुरु रागवत नाही. त्या दिवसात फक्त नामस्मरण करा. दिवस संपले की पुन्हा सुरू करा. गुरुचं तत्व शुद्ध आहे, पण ते मन बघतात, शरीर नाही. म्हणून तुमची मासिक पाळी संपली की तुम्ही पारायणाला पुन्हा सुरू करू शकता. मंडळी, आता आपण बघूया पारायण करताना अनुभव कसे येतात. हे फक्त शब्द नाहीत, अनुभव आहेत. घरात गोड सुगंध येतो, मन शांत होतं, उदासपणा दूर होतो, धडधड कमी होते, स्वप्नात दत्त दर्शन देतात, अचानक अडथळ्यांना मार्ग दिसतो, चिडचिड कमी होते, काही दिवस घरात प्रसन्नता जाणवते, काहीतरी हलका वाटू लागतो, प्रार्थना पूर्ण झाल्याची जाणीव येते. आणि मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतून जाणवतं की कोणीतरी पाठीशी तुमच्या उभा आहे. हा अनुभव शंभर पर्सेंट तुम्हाला येणारच. मंडळी, आता आपण बघूया पारायणाचं उद्यापन कसं करायचं. पारायण पूर्ण झाल्यावर गुरूंना आभार मानायचे.
गुरूंच्या फोटोसमोर दिवा लावायचा, दत्तांना गंध फुलं अर्पण करायचं, लहानसा नैवेद्य म्हणजेच खीर किंवा मग दूध साखर असं दाखवायचं. त्यानंतर मंडळी दत्ताची आरती करायची. त्यानंतर मंडळी शक्य असेल तर त्या दिवशी अध्याय एक किंवा मग अठरा श्लोक वाचायचा. त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटायचा. उद्यापन म्हणजे खूप मोठा कार्यक्रम नसतो, तो कृतज्ञता व्यक्त करण्याचा क्षण असतो. मंडळी, पारायणानंतर आयुष्यात आपल्या काय बदल घडते? गुरुचरित्राची कृपा अशी असते की अडकलेली कामं सुरू होतात, नात्यांमध्ये गोडी येते, मनात धैर्य वाढतं, भीती कमी होते, घरात धनप्रवाह वाढतो, कोर्ट कचेरी आजार संकट टळतात, नोकरी बिझनेसमध्ये सुधारणा होते, गर्भधारण नियोजनात सकारात्मक परिणाम होतो, मुलांचे शिक्षण व वागणूक सुधारते, घरात वास्तुदोष कमी जाणवतो आणि सर्वात मोठं म्हणजे गुरुचं रक्षण कायम होतं. तेव्हा हे पारायण केल्यावर महाराज तुमची साथ सोडत नाही हे वाक्य अक्षरशः खरं आहे. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे तुम्ही हे पारायण जरूर करून बघा. दत्तगुरूंचा हात किती मऊ, प्रेमळ आणि खरा असतो हे तुम्हाला स्वतः अनुभवायला मिळेल. तुमच्या घरात, तुमच्या मनात आणि तुमच्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि सौभाग्य आपोआप वाढेल. दत्त महाराज तुमच्यावर कृपा करतील याची मला पूर्ण खात्री आहे. जय गुरुदेव दत्त.